बाबा लय जिजाचं या लागले बाबा. खुशी देख रहे हो. कोणी येणार आहे? कोणी येणार आहे? बाबाली बाबाली आले बाबा. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप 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 स्पेशल होणार आहे. खूप म्हणजे माझ्यासाठी तर खूप खूप स्पेशल आहे. आणि तर हे येत आहेत आणि आत्ता दहा पंधरा मिनटात पोचतील. आणि <laughs> खुशी देख रहे हो. इतकं इतके इतका आनंद झाला आहे ना, कारण भरपूर दिवसांनी यायला लागले ह्यावेळेस. भरपूर दिवसांनी म्हणजे भरपूर महिने झाले घरी आले नव्हते. जसं जिजाला समजायला लागले ना, म्हणजे माणसं ओळखायला लागले आहेत वगैरे, तेव्हापासून ते आलेलेच नाही आहेत. अडीच महिन्याची होती तेव्हा गेलेले आणि आत्ता ती साडेसात महिन्याची आहे. तर आत्ता येत आहेत ते. Good good morning. बाबा लय जिजाचं या लागले बाबा. चला पटपट पट आवलूया. आम्ही आज हा टी शर्ट घालणार आहे. त्याच्यावर काय लिहिलंय? I love dad. है नी? बाबा येणार आहे. बाबा आले आले बाबा. होय. आता येतात बाबा. आता बाबा येतात. हाय हाय. कोण येणार आहे? कोण येणार आहे? बाबा आले बाबा आले आले बाबा बाबा आले.
होय. कोण आहे?
उठली हा?
उठल्या मग.
कोण आहे ग?
पिल्लू.
बाबा.
फोनवाला आहे काय मी?
बाबा.
चला चला चला. आ.
कोण आहे ग?
कोण आहे मी? फोनवाला आहे काय? फोनवाला बाबा आहे काय मी? हा.
बाबा.
ओ हो.
टाटा कर, टाटा कर मम्माला.
टाटा करायला.
मम्माला टाटा कर आता.
Bye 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 bye.
भूर जाणार आहेस?
भूर जाणार आहे आम्ही. आम्ही भूर जाणार. चला बाहेर.
काय कपडे चांगले घालून बसायचे उद्या.
भूर जाया. हम्म?
आता काय आमची सुट्टी.
जिजा? काय झालं?
आता आमची सुट्टी.
हा बघ, आई कुठं? आई कुठं आहे? स्माईल.
कोण आहे पिलू?
बाबा कुठे आहेत? बाबा बाबा कुठे आहे? कृष्णा म्हणून तर गेलेलं नाही ना ते.
केस आले आता.
कसे बघायला लागले.
<laughs> हॅलो, बसते ना अशी.
बसते की.
हा.
भाऊ
तिला काय कळना.
भाऊ जिजा भाऊ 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 जिजा, कोण आहे मी पिल्लू? अगा अगा
आता तिला कळायला आगाव म्हणल्यावर.
अगाव
मोठ्यानं खाऊ नका रडत्या.
जिजागाव जिजागाव
का नाही का नाही का नाही पिलू?
जिजागाव आई जिजागाव आहे आमची पिल्लू. मुआ. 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 आई कुठं आहे? आई, दीदी, श्वेता, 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 श्वेता.
हा.
असं नाही, ठेवा, घे.
घे मागे.
मागून आला,
हम्म?
मागून आला पाहिजे. कोण आहे ग?
<laughs>
कोण आहे ग पिल्या? पिलो कोण आहे? बाबा.
भाऊ भाऊ भाऊ
नाही ती कोणाकडं माहिती का?
पाहिजे मला.
है ना जिजा, जात नाहीस का नाही तू कोणाकडं?
बाबांना ओळखलं काय? बाबांना ओळखलं?
मला ओळखते ती, मला ओळखते है ना.
ओळखलं बाबांना?
फोनवाला आहे काय मी? तो माणूस फोनवाला माणूस आहे काय मी? अगं.